jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सव दोन हजार पंचवीसचा नाशिक येथे पुरस्कार वितरण सोहळा दिनांक पाच मे रोजी संपन्न झाला. आत्मा मालिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुल कोकमठाण या शाळेला विसर्जन या बालनाट्यासाठी, तर गुरुदेव चैतन्य स्वरूप गुरुकुल नेरले तालुका वाळवा जिल्हा सांगली या शाळेला डोक्यात गेलाय या बालनाट्यासाठी उत्कृष्ट नाट्यनिर्मिती पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले. त्याचप्रमाणे चिरंजीव वैष्णव निमसे बालनाट्य विसर्जन, चिरंजीव रोहन वाघिरे व अभिनया खाडे बालनाट्य डोक्यात गेलाय, कुमारी श्रद्धा शिंदे बालनाट्य मला उत्तर हवंय, कुमारी प्राची वाघ बालनाट्य मॅडम, कुमारी रमिदा सातवे बालनाट्य फुलराणी या सहा विद्यार्थ्यांना अभिनय गुणवत्ता प्रथम श्रेणीत पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांचा आश्रमाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी आश्रमाचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी म्हणाले की शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी आत्मा मालिक शैक्षणिक संकुलात स्वतंत्र कला, क्रीडा, संगीत, नृत्य व अभिनय यांचे प्रशिक्षण तज्ज्ञ व अनुभवी प्रशिक्षकांकडून मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे या सर्वच क्षेत्रात आत्मा मालिकचे विद्यार्थी यशस्वी भरारी घेत आहेत. यावेळी त्यांनी यशस्वी विद्यार्थी व शिक्षकांचे अभिनंदन केले. या विद्यार्थ्यांना कला विभागाचे सहाय्यक व्यवस्थापक आत्मदर्शन बागडे, दिग्दर्शक दिलीप सपकाळ, रॉबिन लोपिस, सहाय्यक दिग्दर्शक वसंत नारद यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे परमपूज्य आत्मा मालिक माऊली व संत मांदियाळी आश्रमाचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, उपाध्यक्ष बाळासाहेब गोरडे, सरचिटणीस हनुमंतराव भोगळे, कोषाध्यक्ष विठ्ठलराव होण, विश्वस्त उमेश जाधव, विष्णुपंत पवार, प्रदीप कुमार भंडारी, प्रकाश गिरमे, शालेय व्यवस्थापक सुधाकर मलिक, वसतिगृह व्यवस्थापक साईनाथ वरपे, मीरा पटेल, सर्व प्राचार्य, विभाग प्रमुख आदींनी अभिनंदन केले. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणावीसला निवडून आलेले आमदार आशुतोष काळे हे पुन्हा एकदा आमदार व्हावेत यासाठी पायात चप्पल न घालण्याचा त्यांच्या कार्यकर्त्याने केलेला संकल्प आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते नवसाला पावणारे जागृत देवस्थान श्री निर्जनेश्वरला रुद्राभिषेक करून व एकावन्न जोडप्यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करून पूर्ण केला. या निमित्ताने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नेत्यावर जीवापाड प्रेम करणारा कार्यकर्ता आणि कार्यकर्त्याला जीवापाड जपणारा नेता असा अनोखा संगम पाहायला मिळाला. यातून नवस, निष्ठा आणि नवस्फूर्ती या कार्यकर्त्याच्या समर्पणाला आमदार आशुतोष काळे यांची अनोखी साथ मिळत असल्याचे दिसून आले. कोपरगाव तालुक्यातील काकडी येथील काळे गटाचे निष्ठावान कार्यकर्ते व आमदार आशुतोष काळे यांच्यावर प्रेम करणारे मधुकर गुंजाळ यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार आशुतोष काळे हे पुन्हा एकदा आमदार व्हावे यासाठी पायात चप्पल न घालण्याचा शिवसंकल्प करून नवस केला होता. या केलेल्या शिवसंकल्पात त्यांनी आजपर्यंत अनवाणी चालण्याबरोबरच अनुष्ठान, ब्रह्मचर्य पालन, उपवास, शिवलीला अमृत ग्रंथाची चार पारायणे, भगवान महादेवाला चार रुद्राभिषेक आदी धार्मिक कार्यक्रम केले होते. आमदार आशुतोष काळे यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर मतदारसंघातील जनतेने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना ऐतिहासिक मताधिक्य देत तब्बल सव्वा लाखांच्या मतांनी पुन्हा आमदार केले आणि त्यामुळे आपण केलेला नवस पूर्ण झाल्यावर जवळपास आठ महिन्यांपासून अनवाणी पायांनी चालणाऱ्या मधुकर गुंजाळ यांनी श्री निर्जनेश्वरला आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत सपत्नीक पत्नी सौ संगीता गुंजाळ यांच्या समवेत रुद्राभिषेक करून व एकावन्न जोडप्यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करून पायात चप्पल परिधान केली. यावेळी कार्यकर्त्यांचे अतूट प्रेमातून भावनिक झालेल्या वातावरणामुळे आमदार आशुतोष काळे देखील भावना विलवश झाले होते. लोकशाहीत अशा प्रकारची निष्ठा दुर्मिळ मानली जाते. स्वतःच्या जीवावर उदार होऊन काम करणारे कार्यकर्ते राजकारणात फार कमी वेळा भेटतात. कार्यकर्त्यांकडून अशी निष्ठा आणि प्रेम मिळणं हे माझं भाग्य आहे व त्याचबरोबर माझ्यासाठी भावनिक आणि अभिमानाची बाब आहे. कार्यकर्त्यांची अशी निस्वार्थ भावना मला अधिक जबाबदारीने काम करण्याची प्रेरणा देते. या कार्यकर्त्यांच्या निष्ठेला मला भारावून टाकले असून जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या या विश्वासामुळे माझ्यावरची जबाबदारी आणखी वाढली आहे. मी माझे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी ही श्रद्धा माझ्यासाठी प्रेरणास्थान असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितले. त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डी व शनी शिंगणापूर येथे निर्माण करण्यात येणाऱ्या पायाभूत सुविधांसाठी संबंधित यंत्रणांनी आवश्यक निधीसह प्रस्ताव प्राधान्याने सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने जिल्हा कार्यकारी समितीच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया हे बोलत होते. कोपरगाव तालुक्यात मंगळवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. या नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांपासून ते सामान्य नागरिकांपर्यंत सर्वांचीच तारांबळ उडाली. या वादळामुळे झाडे कोसळली, विजेचे खांब वाकले, घरातील पत्रे उडाले तर शेतीतील पिकांचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण आर्थिक नुकसान मात्र प्रचंड झाले. पिण्याच्या पाण्याच्या तीव्र टंचाईमुळे नागरिकांचा संयम तुटला आहे. शहराला सध्या बारा ते पंधरा दिवसातून एकदा आणि ते सुद्धा अत्यल्प प्रमाणात पाणीपुरवठा होत आहे. स्वतंत्र पाणीपुरवठा योजनेचे रखडलेले काम आणि नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या सर्वपक्षीय कृती समितीने सोमवारी क्रांती चौकात रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी पाणी पुरवठ्यासह शहरातील अन्य समस्यांवर नागरिकांनी आक्रमक पावित्र्य घेतला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. शैक्षणिक आरोग्य क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनने वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी उभारलेल्या सिंधू वसतिगृहाचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर विखे पाटील फाउंडेशनच्या कॅम्पसमध्ये सुमारे सहाशे विद्यार्थ्यांच्या राहण्याची सुविधा असलेले वसतिगृह फाउंडेशनचे चेअरमन तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आले आहे. शिर्डी मतदारसंघात वाढती गुन्हेगारी आणि महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनलाय. या पार्श्वभूमीवर माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कोल्हार भगवतीपूर या भागातील संयुक्त ग्रामसभेत आक्रमक पावित्र्य घेतला. शिर्डी मतदारसंघातील घाण साफ करायला मी आलो आहे. जर माझ्या मतदारसंघातील महिला आणि मुली सुरक्षित नसतील तर अशा मतदारांची मला गरज नाही, असे ठणकावून त्यांनी गुन्हेगारांना कडक इशारा दिलाय. ahmednagar जिल्ह्यामध्ये शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि या विद्यालयास संलग्न चारशे तीस खाटांचे रुग्णालय सुरू करण्यास मंत्रिपरिषदेच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. या महाविद्यालयास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असे नाव देण्याचाही निर्णय या बैठकीत घेतला आहे. राहुरी येथे वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय स्थापन करण्यास व त्यासाठीच्या आवश्यक पदांना आज झालेल्या मंत्रिपरिषदेच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होते. तर सध्या राहुरी येथे चार दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर कार्यरत आहेत. त्या पुढील स्तरावरील येथील प्रकरणे अहिल्यानगर येथील वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय येथे चालवली जातात. या न्यायालयातील चालू दिवाणी व फौजदारी प्रकरणाची संख्या अनुक्रमाने नऊ हजार दोनशे पस्तीस व एकवीस हजार आठशे बेचाळीस इतके आहेत. राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागात तिरट नावाचा जुगार पैशावर सुरू असल्याची माहिती मिळाली असता अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकत वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करत तेरा जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. प्रसादनगर भागात छबू शिंदे यांच्या राहत्या घरामध्ये पत्त्याची तिरट नावाचा जुगार सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळताच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने छापा टाकला. यावेळी या पथकाने वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तेरा जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.